वेगवेगळ्या प्रकारचे बऱ्याचदा तुम्ही आप्पे खाल्ले असतील. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे हे गोड आप्पे बनवून दाखवणार आहे. रेसिपी खूप साधी आणि सोपी, मोजक्या साहित्यामध्ये घरच्या साहित्यात तयार होते. जेव्हा कधी मुलांना काहीतरी गोड खायची इच्छा असेल किंवा मधल्या वेळेत हलक्या भुकेसाठी तुम्ही हे टम्म फुगलेले मऊ लुसलुशीत आप्पे बनवू शकता. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's kitchenमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग हे आप्पे कसे बनवायचे ते पाहू. आप्प्यांकरिता सर्वात अगोदर आपल्याला गूळ बारीक करून घ्यायचा. मिक्सरचं छोटं भांडं घेतलं, साधारण 100 ग्राम हा गूळ आहे. गूळ मी असं तुकड्यांमध्ये बारीक करून घेतलेला आहे. फाईन अशी पेस्ट तयार करायची म्हणून आपण मिक्सरला फिरवत आहोत. जर गुळामध्ये काही घाण असेल, काडी कचरा असेल तर छोटी वाटी भरून पाणी घ्यायचं नॉर्मल, त्याच्यामध्ये हा गूळ चांगला वितळून घ्यायचा. नंतर चाळणीने हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं, जेणेकरून याच्यामधला जे काडी कचरा असेल तर तो निघून जाईल. आता यामध्ये आपल्याला पिकलेलं केळ वापरायचं. असं स्लाइसमध्ये बारीक कट करून घेतलं. दोन्हीची अशी आपल्याला फाईन अशी पेस्ट तयार करायची. इथे आपल्याला पिकलेलंच केळ वापरायचं, कच्चं केळ वापरायचं नाही. हे दोन्ही साहित्य मिक्सरला घातल्यावर पाणी वगैरे घालायची गरज नाही, याचं दोन्हीचं चांगलं पाणी सुटतं. तर आता फाईन अशी पेस्ट मी इथे तयार केली. एका पातेल्यामध्ये ही पेस्ट ओतून घेते. आता यामध्ये आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ घालायचे. इथे पीठ मी हलकंसं दाबून भरलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला चाळून वापरायचे. सोबत आपल्याला रवा किंवा तांदूळाचं पीठ वापरायची गरज नाही. फक्त गव्हाच्या पिठाचे हे आप्पे मऊ लुसलुशीत तयार होतात. खायला तर एक नंबर लागतात. नक्की रेसिपी ट्राय करा. आता सुरुवातीला मी हे पीठ अशा पद्धतीनं चांगलं अगोदर मिक्स करून घेते. पीठ या पेस्टमध्ये असं टॅप टॅप करून अगोदर मिक्स करून घेते, जेणेकरून आपल्याला पीठ चांगलं भिजलं जाईल. सोबत कुठल्याही गोड पदार्थाला छान चव येण्यासाठी थोडंसं मीठ घालायचे. मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. हवं तर अर्ध दूध आणि अर्ध पाणी पण इथे तुम्ही घालू शकता. पाण्याचं काही प्रमाण मी इथे मोजून घेतलेलं नाही, जसं लागेल तसं पाणी घालायचं आहे. पिठानुसार पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं. गव्हाचं पीठ हे चिकट असतं, जेवढं चांगलं फेटता येईल तेवढं चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे याच्या गाठी तयार होणार नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता, थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ चांगल्या पद्धतीने फेटून घेणार आहे. थोडा वेळ लागतो हे पीठ फेटण्यासाठी. पाणी पण आपल्याला एकदम घालायचं नाही, जसं लागेल तसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातलं की पिठामध्ये पाणी लगेच अब्झॉर्ब होत नाही, थोडा वेळ चांगलं फेटावं लागतं, त्यानंतर हे पाणी चांगलं अब्झॉर्ब होतं. आणि इथे तुम्ही पाहू शकता, 2 ते 3 मिनटं मी हे पीठ चांगलं कंटिन्युअसली फेटल्याच्यानंतर अशा पद्धतीचं बॅटर तयार झालेलं आहे. थोडंसं पाणी घातलं, पुन्हा एक 2-3 मिनटं बॅटर अशाच पद्धतीने मी फेटून घेतलं. साधारण एक 5-6 मिनटं हे बॅटर मी कंटिन्युअसली फेटून घेतलं, चांगलं असं फ्लफी तयार झालं. एक 7 ते 8 मिनटासाठी हे बॅटर साईडला ठेवायचं, जेणेकरून गव्हाचं पीठ चांगलं भिजल. तोपर्यंत आपण आपल्या पॅनला चांगलं ग्रीस करून घेऊ. हवं तर तुम्ही इथे तेल पण वापरू शकता, पण इथे मी तूप वापरणार आहे, कारण हे गोड आप्पे असल्यामुळे तूप छान लागेल.
आता या प्रत्येक साच्यामध्ये आपल्याला पाव पाव चमचा तूप घालायचे किंवा तुम्ही चोळून घेतलं तरी देखील चालणार आहे. आता हे साच्यामध्ये घातलेलं तूप हाताने असं सगळं साच्याला लावून घेते, म्हणजे खाली आप्पे चिटकणार नाही. तर हे आप्पे पण आपलं तयार झालेलं आहे. एक 7 ते 8 मिनिटानंतर पिठाचा रंग बघा तुम्ही, हलकासा व्हाईटिश दिसतो. आता यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. खाण्याचा सोडा यापेक्षा जास्त घालू नका. इनोचं पाऊच वापरायचं असेल तर एक पाऊच तुम्ही इथे वापरू शकता किंवा बेकिंग सोडा घालायचा असेल तर एवढाच बेकिंग सोडा घालायचा, याच्यापेक्षा जास्त पण घालू नका. यामध्ये खाण्याचा सोडा जर जास्त पडला तर या आप्याची टेस्ट बिघडू शकते. खाण्याचा सोडा घातल्याच्यानंतर हे बॅटर आपल्याला एखाद मिनटं चांगलं फेटून घ्यायचं. लगेच हे बॅटर खाण्याचा सोडा घातल्यामुळे फ्लफी तयार होतं आणि जराही वेळ न वाया घालता हे आप्पे आपल्याला लगेच घालून घ्यायचे, कारण हे पीठ चांगल्या पद्धतीचं फर्मेट झालेलं असतं. पीठ छान फ्लफी तयार झालेलं आहे. एकदा तुम्ही कन्सिस्टन्सी पाहून घ्या कशा पद्धतीचं हे पीठ तयार झालं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल पीठ कशा पद्धतीचं तयार करायचं. लगेचच आपल्याला आप्पे घालून घ्यायचे. मीडियम फ्लेमवरती आप्पे पॅन चांगलं गरम करून घ्यायचं. आप्पे घालताना गॅसची फ्लेम लो करून द्यायची, म्हणजे काही आप्प्याला जास्त हीट लागेल आणि काही आप्प्याला कमी हीट लागेल, म्हणजे एकसारखे तयार होणार नाही. आप्पे तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे करता येतील. यामध्ये आपण गूळ आणि केळाचा वापर केल्यामुळे हे बॅटर चांगल्या पद्धतीचं चिकट तयार झालेलं आहे. हे आप्पे घालण्याची पण एक खास पद्धत असते. ज्यावेळेस आपण बॅटर चमच्यामध्ये भरतो त्यावेळेस लगेच आपल्याला याच्यामध्ये घालायचं नाही. अगोदर चमचा आपल्याला जे आपण भांडं घेतलेलं आहे त्याला चांगला असा पुसून घ्यायचा, म्हणजे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते खाली टिपके पडत नाहीत आणि जास्तीची घाण होत नाही. साईड साईडचे आप्पे आपल्याला घालून घ्यायचे, मधले आप्पे आपल्याला शेवटी घालायचे आहे. आता सेम पद्धतीमध्ये हे सर्व आप्पे मी घालून घेते. एक 2 ते 3 मिनिटासाठी मध्यम आचेवरती आपल्याला हे आप्पे चांगले शेकून घ्यायचे आहे. मध्ये मध्ये आपल्याला आप्पे पात्र गॅसवरती थोडंसं हलवून पण घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखी आप्प्याला हीट बसेल आणि सगळे आप्पे एकसारखे भाजले जातील. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता सेम अशा पद्धतीचं. 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढूया. झाकण ठेवल्यामुळे वरच्या साईडनं पण आप्पे छान वाफले जातात. आता हे आप्पे आपल्याला दुसऱ्या साईडनं फ्लिप करायचं. हवं तर तुम्ही याच्यावरती पुन्हा तूप घालू शकता, पण अगोदर आपण चांगलं तूप लावून घेतलेलं आहे तर हे आप्पे असेही पलटी होतात. आप्पे गोड असो की तिखट असो खायला खूप छान लागतात. आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या आप्प्याचे रेसिपी अपलोड केलेल्या आहे, त्याही रेसिपी तुम्ही नक्की पहा. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देते. आता अशा पद्धतीने हे सर्व आप्पे आपल्याला फ्लिप करून घ्यायचे. दुसऱ्या साईडनं आप्पे पलटी करून घेतले. याच्यावरती झाकण ठेवायचं नाही. आता मध्ये मध्ये असे आपल्याला पलटी करून घ्यायचे आणि सगळ्या बाजू एकसारख्या भाजून घ्यायच्या. दुसऱ्या साईडनं पलटी केल्याच्या नंतर आपल्याला झाकण वगैरे ठेवायचं नाही. असं मध्ये मध्ये याला आपल्याला खालीवर करून चांगले भाजून घ्यायचे. सगळ्या बाजू एकसारख्या शेकून घ्यायचे. दुसऱ्या साईडनं भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. साधारण संपूर्ण आप्पे भाजण्यासाठी एक 4-5 मिनिटाचा वेळ लागतो. खूप झटपट होतात हे गव्हाच्या पिठाचे गोड आप्पे. एकदा खाल्ले तर पुन्हा पुन्हा खावेशी वाटतील असे हे आप्पे तयार होतात. दोन्ही साईडनं छान भाजून घेतले, रंग पण छान आलेला आहे. बाहेरून हलके असे कुरकुरीत होतात, मध्ये छान जाळीदार तयार होतात. गोड गव्हाच्या पिठाचे आप्पे खाण्यासाठी तयार झालेले आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता सेम पद्धतीमध्ये मी दुसरेही आप्पे घालून घेते. गोड खायला आवडत असेल तर हे गव्हाच्या पिठाचे गोड आप्पे नक्की एकदा ट्राय करा.
काहीच पूर्वतयारी न करता घरच्या साहित्यामध्ये झटपट हे आप्पे तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.